Sanej Ayurvedic food supplement and medicine. Ajit Pawar पक्षाचे नेते भाजप नेत्यांची दिल्लीत तक्रार करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे थेट दिल्लीतील नेत्यांसोबत याबाबत बोलणार असल्याचं समजतंय. वादग्रस्त तसेच धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य करणाऱ्या भाजप नेत्यांची तक्रार अजित पवार पक्षाचे नेते दिल्लीत करणार आहेत. नितेश राणेंसह काही नेते मुद्दाम मुस्लिम धर्माविषयी वाद निर्माण होणारी वक्तव्य वारंवार करतात, यावरून अजित पवार गटाचे नेते नाराज आहेत. पत्रकार परिषद तसेच भाषणांच्या माध्यमातून भाजप नेते करत असलेल्या वक्तव्याविरोधात अजित पवार यांच्या पक्षात नाराजी असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत भाजपाची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. प्रभारी, सहप्रभारी व महाराष्ट्र कोर कमिटीसह निवडणूक संचालन समिती सदस्यांच्या उपस्थितीत दोन दिवसीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. येत्या तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला प्रदेश मुख्यालयात बैठक होणार आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील उमेदवारांबाबत या बैठकीत निश्चिती होणार असल्याची माहिती आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात काही नावांची घोषणा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. दुसरीकडे महायुती जागा वाटपावरून एकमत झाल्याची माहिती आहे. एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागांवरील दावेदारी निश्चित आहे. विद्यमान आमदारांचे मतदारसंघ आहे त्याच पक्षाकडे कायम राहणार असं सूत्रांकडून समजत आहे. उर्वरित जागांचा तिढा सोडवण्यासाठी अमित शहांच्या बैठकीत निर्णय होणार आहे, तर काही जागांवर स्थानिक राजकीय परिस्थिती पाहून अदलाबदलीची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही, लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुतीला होणार नसल्याचं मोठं विधान शरद पवारांनी केलंय. आगामी विधानसभेत मविआ जिंकणार असल्याचा विश्वासही शरद पवारांनी केलाय. एका मुलाखतीत शरद पवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. तसेच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वावरही शरद पवारांनी शिक्कामोर्तब केलं. कोरोना काळात ठाकरेंनी चांगलं काम केल्याचं शरद पवार म्हणाले, तर सुप्रिया सुळे दिल्लीत खुश असल्याचं शरद पवार म्हणाले. त्यामुळे सुप्रिया सुळे राज्याच्या राजकारणात येणार नसल्याचेही शरद पवारांनी अप्रत्यक्ष सांगितलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.